सगळ्यात पहिले मित्रांनो, आपलं Malika Talksमध्ये मनापूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवं या मालिकेच्या 17 मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे आता मालती आणि अण्णा हे म्हणत असतात की अजूनपर्यंत मनोज हा घरी का बरं आलेला नाही आणि त्याला बरेच वेळ होऊन गेला गाडी घेऊन आणि त्याला गाडी पण सध्या बरोबर येत नाही आणि त्याचा हातसुद्धा चांगला हातसुद्धा गाडीवर हात साफ झालेला नाही आहे आणि तो अजूनपर्यंत आलेला का बरं नाही आहे. इकडे लीनासुद्धा म्हणत असते की हे अजूनपर्यंत का बरं आलेले नाही आहे आणि त्यांचा फोन तर मगाशीच येऊन गेला पण ते अजूनपर्यंत घरी का बरं आलेले नाही आहे आणि काही झाले तर नसेल ना, असं सुद्धा आता लीनाला वाटत असते. तर आता मालती आणि अण्णा आणि लीना हे दोघंही जण सर तिघेही जण टेन्शनमध्ये आलेले असतात आणि ते मनोजची इकडे वाट बघत असतात. इकडे आता डॉक्टरांनी सांगितलेलं असते सार्थक आणि आनंदीला की आता तुमच्या बाबांना आम्ही वाचवू शकलो नाही कारण की त्यांचं रक्त हे खूप गेलेलं होतं आणि त्यांना खूप जखमासुद्धा झालेल्या होत्या, त्यामुळे आम्ही त्यांचा जीव वाचवू शकलो नाही आणि I am sorry असं सुद्धा त्या डॉक्टर सार्थकला सांगत असतात. इकडे आता आनंदी हॉस्पिटलमध्येच थांबते आणि सार्थक हा घरी गेलेला असतो सगळ्यांना सांगण्यासाठी. तेव्हा आता सुधा आता इकडे अरविंदची वाट बघत असते. तेव्हा आता सार्थक आता गेल्याच्यानंतर आता सुधा आता सार्थकला म्हणत असते, अरे कुठे गेले आहे तुझे बाबा, अजूनपर्यंत आले का बरं नाही आहे आणि पूजेची सगळी तयारी झालेली आहे आणि ते कुठे गेलेले आहे. तेव्हा आता सार्थक आता सुधाला म्हणत असतो, अगं आई, बाबा श्रीखंड आणायला गेले होते ना तेव्हा आता सार्थक हा मध्येच थोडा थांबून जातो. तेव्हा आता सुधा म्हणते की काय झालेलं आहे. तेव्हा आता इकडे सुधा आता कुंकू लावायला जाते. तेव्हा आता सार्थक आता तिचा हात धरतो आणि थांबवतो, म्हणतो की आई तू कुंकू लावू नको. तेव्हा आता सुधा आता सार्थकला म्हणत असते, अरे काय झालेलं आहे, तू मला कुंकू लावण्यासाठी का बरं नाही म्हणत आहे. तेव्हा आता म्हणते सुधा की तू असं का बरं बोलत आहे. तेव्हा आता सार्थक म्हणते, आई तू कुंकू बिलकुलच लावू नको. तेव्हा आता असं म्हटल्याच्यानंतर आता सुधा आता सार्थकच्या कानाखाली एक वाजवते आणि म्हणते की सार्थक, तुझी हिंमतच कशी झाली तुझ्या बाबांबद्दल असं बोलण्याची आणि मला तू कुंकू लाव म्हणून का बरं असं म्हणत आहे. तेव्हा आता सार्थक आता सुधाला सांगत असतो की बाबांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आई, ते श्रीखंड आणायला गेलेले होते ना तेव्हा तिथे त्यांचा अपघात झाला. तेव्हा आता हे ऐकल्याच्या नंतर तर सुधाच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे आता वृंदालासुद्धा खूप मोठा धक्का लागतो. सुद्धा आकांक्षासुद्धा तिथेच असते आणि तिलासुद्धा खूप मोठा धक्का लागतो आणि आता सुधा ही ढळढळ रडायला लागते आणि आता सार्थकला म्हणते की अरे अपघातच झालेला आहे ना आणि ते बरे होतील ना लवकर, तेव्हा तू मला आता कुंकू लावायसाठी का बरं नाही म्हणत आहे. तेव्हा आता सार्थक आता सुधाला म्हणत असतो, नाही आई तू बिलकुलच कुंकू लावू नको. इकडे पुजारीसुद्धा घाबरलेले असतात आणि पुजाऱ्यांना असं वाटते की नक्कीच काही ना काही मोठं झालेलं आहे त्यामुळेच हे प्रकार घडत आहे आणि असं ते सुद्धा आता पुजारी घाबरत असतात आणि ते आपल्या घरी चालले जातात. इकडे आता सुधा, वृंदा, आकांक्षा हे सर्वजण टेन्शनमध्ये आलेले असतात आणि ते ढसाढसा रडायला लागतात. इकडे ॲक्सिडेंटची खबर ऐकल्याच्यानंतर सुधाच्या पायाखालची तर पूर्णपणे जमीनच सरकून जाते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार आता हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.